नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत उत्तन बीच येथे आणि मुंबईच्या अतिशय जवळ असलेला एक समुद्र किनारा. खरं तर सुंदर समुद्र किनारा म्हणायला काहीच हरकत नाही. चला तर मग अ, फिरूया आणि या ठिकाणाचं सौंदर्य पाहूया. अ, उत्तन बीच हा मुंबईच्या गर्दीपासून दूर शांत आणि सुंदर असं ठिकाण आहे. इथे आपण शांतता अनुभवू शकता, समुद्र किनाऱ्यावर फिरू शकता किंवा फक्त समुद्राच्या सौंदर्याचा आनंद घेऊ शकता. तर मंडळी, आता आपण पाहूया पुढे आपल्याला छान असा समुद्र किनारा समोर दिसतोय. चला आनंद घेऊ.
मंडळी, मुंबईच्या अतिशय जवळ असलेला हा समुद्रकिनारा बघायला गेलं तर खूप असा स्वच्छ दिसतोय आणि सुंदर असं समोर आपल्याला दृश्य दिसतंय. समोरच्या बघा, अगदी अगदी समोर जर मी कॅमेरा फिरवला होता मगाशी, अतिशय सुंदर असा सूर्य आपल्याला दिसतोय. सूर्यास्ताची वेळ आहे. सुंदर असा सनसेट आपल्याला पाहायला मिळेल इकडे. आणि सगळ्यात मुख्य कारण काय माहिती आहे या बीचवर येण्याचं, एकतर इथे गर्दी खूप कमी आहे, तुम्ही पाहू शकता.
हॅलो. हा, दुबई दुबई गोवाला आहे, गोवा.
गोवाला आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
अरे गोवा. मी गाडी दाखवू का? मी गाडी घेऊन आलाय, सिंगमला भेटलाय मी. <laughs> आपण सिंगम आला.
आता माझी सटकली.
मग ते पण वरती बघ ना, झोपड्या बिपड्या आहेत तिथे, हॉटेल आहेत.
जलवा है हमारा. अच्छा.
हॅलो, काढायचं आहे ना, शूटिंग करा मस्त. आज रविवार असून सुद्धा बघा गर्दी खूप कमी आहे आणि अशा सुंदर अशा ठिकाणी, अशा छान अशा बीचवर तुम्ही खूप मजा करू शकता. आणि मुंबईत बहुधा अशा बीचवरती अशी गर्दी आपल्याला कधीच बघायला मिळत नाही, कारण की गर्दी म्हणजे खूप कमी गर्दी आहे. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला भरपूर गर्दी बघायला मिळते आणि खूप शांत असं बीच आहे. फक्त एवढेच की तुम्ही ना हा समुद्र जर बघताय की बघा तुम्ही एक सरळ रेषेमध्ये दिसतोय.
वरती एवढी आतमध्ये पाणी येत असेल ना, ते पाणी येत असेल.
इथे कुठल्याही प्र प्रकारचं असं खोलभाग असं वाटत नाही आहे, कारण की शांत समुद्र आहे आणि थंडीची आता सध्या सुरुवात आहे. आपल्याला आपण आलो आहे सनसेट बघायला, पण नक्की सनसेट पाहायला मिळेल की नाही ते आपण बघूयाच. चला तर एक या कोपऱ्यापासून ते त्या टोकापर्यंत जायचा प्रयत्न आहे चालत. एक फेरफटका, एक वॉक होईल छान असा.
हो.
तर आपण आता पुढे जाणार आहोत आणि तिथे एका ठिकाणी बसून आपण सनसेट पाहायचा प्रयत्न करू.
किधर है कलंगुट?
कसला
पार्किंग है, गाड़ी पार्क कर रहे हैं. वो भी गोवा से आया आज.
हा क्या?
तीन दिन चार दिन मजा किया उसने भी गोवा में. ये मस्त है, गाड़ी लगाने का अपना थोड़ा गाना बजाने का.
मित्रांनो, जसं मी मगाशी म्हटलं होतं ना की बघा हा समुद्र खूप सेफ आहे, त्याच्यामुळे ते लहान मुलांना आणण्यात ना काहीच रिस्क नाही आहे. त्यांना मस्त पोहायला मिळेल, छान मजा करता येईल आणि आपल्याला एक विरंगुळा, चांग चांगले चांगले फोटो काढता येतील, समुद्रकिनाऱ्यावरती न निसर्गाचं सौंदर्य पाहता येईल, सनसेट पाहता येईल, छान अगदी मस्त आहे वातावरण.
यही नहीं, अभी और सुनिए.
मित्रांनो, पाहू शकता किती लहान लहान मुलं या पाण्यामध्ये पूर्ण मजा घेत आहेत आणि खरं तर काही रिस्क नसल्यामुळे खूप सेफ आहे. चिल्ला पिल्लांची खूप धमाल चालली आहे, बघू शकता तुम्ही.
पाणी चांगलं आहे, मस्त आहे, खराब नाही पाणी.
पोरांना आणायला पाहिजे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मस्त असा सनसेट आपल्याला आता दिसणार आहे. बघूया तो आता आपल्याला टिपता येईल की नाही. आणि आता इथे बघा भरपूर असे फॅमिली फॅमिली मेंबर्स घेऊन आलेले आहेत लोकं, सेल्फी काढतायत, कारण की खरंच खूप चांगला निसर्ग आहे, समुद्र किनारा, स्वच्छ किनारा. इथे पाहू शकता बघा, इथे बऱ्याच अशा काक्या बसल्या आहेत आणि सगळे वयस्कर लोकं पण येतात इथे आणि त्याचबरोबर लहान मुलं, तरुण मंडळी सगळेजण येतात. आणि कारण की इथे येताना ना एक लक्षात ठेवा, अ, येत असताना तुम्हाला खाया प्यायचं जे काही सामान आहे, पाणी, बाकीच्या इतर गोष्टी त्या घेऊनच या, कारण की दुकानं इथे का-, बीचवर काहीच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही येत असताना बाहेरूनच घेऊन या. मस्त रॉक्स आहेत बघा, खूप सुंदर असा निसर्ग आहे. आता आपण त्या बाजूला वरती टोकावर जाऊया, म्हणजे उंचावर या खडकांच्या इथे, तिथे बसून आपल्याला सनसेट पाहायचं आहे. प्रयत्न करूया सनसेट, कारण की मला वाटतं धुकं आहे, धुकं असल्यामुळे ना ते दिसणार नाहीत बरोबर. तर बघूया, चला वरती जाऊ आता आपण. मंडळी, सुंदर असं सूर्य आपल्याला दिसतोय आणि बघा तुम्ही शेड्स बघा, पाण्यामध्ये सूर्याची किरणं त्याचबरोबर आभाळ, या दोघांचा जो रंग आहे एक वेगळीच लेअर पाण्यामध्ये आपल्याला दिसते. बघा खाली गुलाबी आहे, वरती पण गुलाबी, आणि त्यामध्ये हे आजूबाजूला बघा दृश्य, सगळी नारळी पोपळीची झाडं आहेत आणि त्या बाजूला काही लोक क्रिकेट खेळत आहेत आणि समोर गोराई दिसते, गोराई beach, आणि आपल्याला सूर्यनारायण दिसतोय.
खूप सुंदर असा देखावा आहे, बघू शकता.
अरे इथे दगड बसलेला आहे. हा, त्यांच्या ह्याच्या आहे समोर आहे ना, ढाकण ठेवलंय बघा.
मित्रांनो, एक शांत सुंदर अशी ही संध्याकाळ आणि निवांतात घालवायची असेल तर जास्त लांब जाण्या इतकी काही गरजच नाही आपल्याला, कारण की हे तुम्हाला मुंबईच्या अगदी जवळ, म्हणजे मीरा भाईंदर येथे राहणाऱ्या लोकांना तर एक सुंदरच आहे. आणि इथे यायला पहिली गोष्ट तर बससुद्धा आहे भाईंदर स्टेशनवरून, वेस्टवरून, ती तुम्हाला अर्ध्यापर्यंत सोडते. तिथनं तुम्हाला शेअरिंग रिक्षा पण मिळतात या ठिकाणी येण्यासाठी. आणि आल्यानंतर जे तुम्ही बघाल ना, खूप मस्त असं वातावरण. पहिली तर गर्दी कमी आहे आणि लहान मुलांना तुम्ही फॅमिलीला घेऊन येऊ शकता, कारण की असं काही इथे दुसरं असं जवळच्या जवळ दुसरं असं काही beach वगैरे नाहीच आहे. एक जर सोडलं तर गोराई, पण त्या गोराईला पण जायला बरीच ट्रॅफिक वगैरे असते, पण इथे यायला एवढी ट्रॅफिक तर मला जाणवली नाही. आणि खूप सुंदर असं दृश्य आहे आपलं, आपण बघतोय, सूर्य आपल्याला दिसतोय आणि सूर्यास्त होताना आपण पाहत आहोत. तर थोडंसं स्पष्ट असं दिसत नाही आहे, कारण की थोडीशी धुकं दिसत आहेत समोर. कॅमेऱ्यातनं तुम्हाला दिसत आहेत की नाही मला माहीत नाही, पण इथे बसल्यानंतर आम्हाला जाणवतं आहे की धुकं असल्यामुळे सूर्यास्त नक्की आपल्याला क्लिअर दिसतोय नाही दिसत आहे. तर मित्रांनो, मुंबईच्या अगदी जवळ असलेला एक सुंदर असं समुद्रकिनारा उत्तन बीच, तर नक्की इथे या, भेट द्या. तुमच्या परिवाराला, लहान मुलांना, मित्रमंडळींसोबत या आणि या निसर्गाचा आनंद घ्या. आणि एक आठवड्यातली एक तरी अशी संध्याकाळ इथे येऊन मस्तपणे शांतपणे घालवा. आणि नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
एकदम हे आहे ते.
त्या साईडला पण गाडी घेऊन जातो. वरून असेल आता तिथून.